काँग्रेसचे जिल्हाकार्याध्यक्ष सुरेश हसापुरे आणि सुदर्शन हसापुरे यांनी घेतले टाकळीच्या जाईजुई फार्म हाऊसवरील गणपतीच्या शिष्टमंडळासह दर्शन. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे हे राज्याचे मुख्यमंत्री असताना टाकळी येथील जाईजुई फार्म हाऊसवर गणपती प्रतिष्ठापना केले होते. तेव्हा फार गर्दी झाली नव्हती. यंदा मात्र प्रणिती शिंदे या खासदार झाल्यानंतर पहिल्यांदाच त्यांनी फार्म हाऊसवर गणपतीची प्रतिष्ठापना केलेल्या आहेत. या गणपतीचे दर्शन घेण्यासाठी कार्यकर्ते गर्दी करत आहेत. सुदर्शन हसापुरे यांनी जाईजुई फार्म हाऊस येथे श्रींचे दर्शन घेतले. या दरम्यानच माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, ज्येष्ठ नेत्या उज्ज्वलाताई शिंदे आणि नूतन खासदार प्रणितीताई शिंदे यांचाही सत्कार दूध संघाचे संचालक सुरेश हसापुरे यांनी केले. यावेळी सुदर्शन हसापुरे, राहुल जरग, मेहबूब शेख, रत्न साखरे, रवी पाटील, विजय जाधव, संतोष मठपती, राहुल राठोड, योगेश, अतुल मस्के यांच्यासह अन्य उपस्थित होते.